पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त गांधीनगर ग्रामपंचायतमध्ये फोटोपूजन कार्यक्रम व ग्रामपंचायत क्षेत्रातील सामाजिक तसेच महिला व बालकल्याण क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करीत असलेल्या तीन कर्तबगार महिलांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस ग्रामपंचायतमार्फत देण्यात आला. सकाळी दहा वाजता सरपंच संदीप पाटोळे तसेच अन्य मान्यवरांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या फोटोचं पूजन झालं. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून यशवंत शेळके उपस्थित होते आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या राज्यकारभाराची अतिशय उत्कृष्ट शब्दात माहिती दिली. सर्व महिलांना गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी महिलांनी बालकल्याण क्षेत्रात काम करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यामध्ये पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्या स्नेहा संभाजी मांगुरकर, अंगणवाडी सेविका वैशाली सुहास यादव, आशा स्वयंसेविका अंजली पेटकर यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी विजय पाटील यांनी सर्वांचं स्वागत केलं. तसेच पुरस्काराचं संपूर्ण स्वरूप आणि पुरस्कार त्यांची संपूर्ण माहिती सांगितली. यानंतर पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. सरपंच संदीप पाटोळे, स्नेहा मांगुरकर, यशवंत शेळके यांनी आपली मनोगत व्यक्त केली. आभार प्रदर्शनानंतर कार्यक्रम संपन्न झाला. सरपंच संदीप पाटोळे, ग्रामपंचायत सदस्य निवास तामगावे, जहिदा इनामदार, सनी चंदवानी, रितू लालवानी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी, ज्येष्ठ पत्रकार शेळके साहेब, सदस्य पूनम परमानंदानी, ग्रामपंचायत अधिकारी विजय पाटील उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून संदीप अडसूळ.